माझी नाही.
तुमची वय. Welcome back to new vlog मित्रांनो.
माझी नाही, तुमची.
कोणाची? ये इकडं. तर मित्रांनो, आता रात्री सगळं काम करून, ते कालचं मागचं व्हिडिओ तर सगळे एडिटिंग वगैरे करून, कारण खूप महत्वाचं व्लॉग होता, तर मागचा नाही बघितलं असेल तर मागचं बघून घ्या. ऑटो क्लिकरचं, ओलाचं ऑटो क्लिकरचं बघायचं होतं, ते सगळं व्यवस्थित क्लीन करून, क्लिअर करून सगळं हे केलेलं आहे. त्यामुळे उशीर लागला रात्री. आणि आज आपण धंद्याला जाणार नाही यार, धंद्याला आज सॅटर्डे आणि आज महत्वाचं म्हणजे तर आज आपली गाडी सर्व्हिसिंगला घेऊन जायची आहे. गाडीची आज आपल्या Servicing आहे आणि Servicing किती आहे मलाच लक्षात नाही, पण बघावं लागेल तिथे गेल्यावर तर मला सांगेल Servicing किती आहे. I think मला वाटतं पाचव्या वाटा लागली. तर बघू. तर आज नाश्ता करणार आता, म्हणजे फ्रेश झालोय, फक्त आंघोळ करायचं राहिलंय. तो नाश्ता वगैरे करून आंघोळ करून जाणार. ना नाश्त्याला आज आपलं हे उपमा आहे. तर हे उपमा कशातला आहे का? लापशी रवा म्हणतात आणि कन्नडमध्ये गदक रवा म्हणतात, असं त्याला हे म्हणतात. त्या ह्याच्याने तो खूप हेल्दी असतो ते. आणि तुम्हाला माहित आहे, आपण फक्त हेल्दी खात होतो, असं काही पण अच्छा बटर खात नसतो आपण, फक्त ओनली हेल्दी असतो. कारण आपलं ड्रायव्हिंग करायचं असतो, आपल्या रिक्षावर त्या हाडं मोकळे होतात सगळे असे दुखून दुखून, नाही का, त्याच्यामुळे. तर चला, पहिला नाश्ता करून घेतो, फ्रेश होतो आणि डायरेक्ट सर्व्हिसिंगला जाऊया. जाता जाता जेवढा धंदा होतो बघू किती ट्रिप भेटते ते असतं तिथपर्यंत. ठीक आहे, चलो. आता निघालो, उशीर झाला, नाश्ता विष्टा करूनच या म्हणलं, परत तिकडे डबा वगैरे घ्यायचं काय नकोय म्हणलं. आता लावलं पोझिशनला, तर आता बघू कुठलं भाडं त्या साईडचं भेटतं ते घेऊन भाडं घेत तिकडे जायचं. फोनवरती तर आपण सांगितलेलं या लागलो सर्व्हिसिंगसाठी. ठीक आहे, चला आपण जाऊ आधी भाडं घेऊनच. ठीक आहे. फायनली मित्रांनो, आपली गाडी इथे Servicing लागलेली आहे. आता ही Servicing करून घेणार आहे. त्या Servicing मध्ये आपण काय काय करणार आहे सगळं मी दाखवणार आहे. आणि ह्या Servicing मध्ये पाचवं Servicing असणार आहे माझा हा गा माझं. तर पाचव्या Servicing मध्ये आपण काय काय करणार आहे काय काय नाही सगळं एकदा चेक करून घेणार आहे. आता तो आता मेकॅनिक बाहेर गेलेला आहे, माऊली म्हणून आहे ती बेस्ट मेकॅनिक आहे, त्याने करू लागले ती. आता आपली पूर्ण गाडी लावलेली रॅम्पला, तर आल्यावर बघून घेईल. जे तर काय ऑइल चेंजिंग वगैरे ते तर ग्रीसिंग वगैरे ते तर असणारच आहे. तर बाकीचं महत्वाचं आपल्याला थोडंसं ब्रेक ब्रेकचा पण थोडा प्रॉब्लेम येतोय, तर ब्रेकचा प्रॉब्लेम येणार आहे. आणि जे आपलं ऍक्सिडेंट झालेलं होतं ना इकडे आणि हे सगळं, तर ह्याला पण थोडंसं आपण काय करणार आहे, स्प्रे भेटला तर स्प्रेही त्याला मारून वॉशिंग बिशिंग वगैरे सगळं झाल्यानंतर याला स्प्रे मारणार आहे. स्प्रे मारल्यानंतर बघू तेवढं वरच्यावर स्प्रे मारून व्यवस्थित होतं, तेवढंच लय लय दिसू लागलं ते क्रॅश पडलेलं नाही का. चला तर मग आपण पहिलं बघू, मेकॅनिक येणार आहे, त्याने आल्यानंतर आपण पुढचं सगळं मेकॅनिक म्हणजे काय काय घ्यायचं काय काय नाही ते सगळं बघून तुम्हाला सगळं दाखवतो. शेवटपर्यंत व्हिडिओला बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. आणि महत्त्वाच्या गोष्ट म्हणलं तर तुम्हाला सगळ्याकडनं मला कमेंट आलेले आहेत की आपलं Ola कुठला ऑटो क्लिकर वापरतात, कुठलं बेस्ट आहे. त्यासाठी मी पुढचा नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे, त्या असणार फक्त आपलं ऑटो क्लिकरचं आणि कुठलं बेस्ट आहे आपलं Ola ऑटो क्लिकर चालणार आणि त्याचं सेटिंग कशी करायचं हे सगळं पूर्ण पुढच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तो आपल्या व्लॉगला म्हणजे सॉरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला त्याचं वाट बघूया, आता आल्यानंतर तुम्हाला सगळं दाखवतो. मित्रांनो आता आपण घेतलेलं आहे Servicing किट, दोन लिटर ऑइल, कापडाचं चिंदीचं हे फिल्टर आणि हे दोन ग्रेसिंग. तर आपलं ऑइल सोडू लागले होते.
अरे माझं ते
आणि आमचा माऊली तर काय नाही, माऊली फोनवरच असतो राव तुम्ही, तुमच्याकडनं काहीतरी आम्ही शिकून घ्यावं म्हटलं.
ते
होय माऊली? हो माऊली, लक्ष आहे का?
आहे नाही झालं रे.
हा वेळ भेटले का?
हा झाला वेळ झाला आमचा. हा बोला तुमचं काय?
हा आमचा आता ब्रेक काय, ब्रेक सारखं असं एका साईडनं घासरू लागले, एकच टायर घासू लागलाय.
चेक करू आपण, एवढं झालं की चेक करू.
नक्की मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं ब्रेक बघा मला तर ओके म्हणला तुम्ही.
हा शंभर शंभर टक्के एकशे एक टक्का
कशामुळे झालं असेल ते असं तिकडलं?
चेक करू. चेक केल्याशिवाय काय करणार?
मला प्रत्येक गोष्ट सांगायचं बर का, मला प्रत्येक गोष्ट सांगायचं, आम्हाला पण कळू दे छोटे मोठे काय पण.
व्हिडिओ चालला.
हा आता हे सर्व्हिस आहे आपलं, ऑइल चेंजिंग हे आपलं बेसिक करून घ्या. आणि पायडल पण आज चालले माहिती का माऊली, कसं आलं माहिती का, अशी मारली ना एंड होती का नाही, परत लास्टला टूच करून अजून एक छोटीशी हलकीशी आत चालली का परत एअर सुटल्यानंतर कशी होती तशी व्हायला लागली, म्हणून म्हंटल तुम्हाला.
चेक करू.
आणि हे एक दोन हे नाही काही घसरत, ब्रेक मारले ना स्लिप अशी त्या तिकडची ना अशी स्लिप व्हायला लागली माहिती का, त्यासाठी असे एकदम असं घसरत जाते. हे दोन्ही नाही काय होत, हे पण नाही घसरत ते पण नाही घसरत, ते एकच घसरते. लायनर नाही पुढच्या वेळेस टाकायचं बोललेत लायनर, अजून चालतंय म्हणे. रबर गेले ना आपले,
हा रबर फाटलं.
तुम्ही फाडला.
हा आम्ही फाडलं मग बघ.
टी टाइम झालं का नाही आपलं?
हा चालू आहे चालू आहे काम.
काय हे आहे का?
हा
हा काय माऊली, काम करायचं आणि चहा प्यायचा आणि आपलं काम अर्धवट ठेवायचे. पण भारी झालं बा काम, काय पण असो. थोडं माऊली आहे तुम्ही बोलून चालून, आहे का नाही?
आपण माणूस कोण आहे?
काम भारी झालं, पण टाइम गेलं पण काम मस्त झालं, आहे का नाही? आता चहा पाजवा लागलं आपल्याला, आहे का नाही? आता आम्ही चहा पिणार आहोत. तू पिणार आहे का नाही? काय पिणार आहे?
चाय.
चहा पिणार.
टेस्ट टेस्ट ड्राईव्ह घ्यायला लागलोय. पूर्ण आपलं काम सर्व्हिसिंगचं काम झालेलं आहे मित्रांनो, पूर्ण टोटली झालेलं आहे. आता काय काय झालंय काय नाही, आता तुम्हाला इथं गेल्यानंतर पूर्ण आधी वॉशिंग वगैरे करून घेतो, गाडी एकदम चकाचक करून घेतो, मग तुम्हाला सांगतो की आपल्या आत्ताच्या सर्व्हिसिंग मध्ये काय काय करून घेतलेलं आहे आपण. ठीक आहे. आणि आपल्याला बिल पण किती झालं ते पण तुम्हाला हेड देतो. बघू तिथं अजून आपल्याला काय किती डिस्काउंट भेटतं काय नाही, तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगणार आहोत थोडं उशिराने, नाही का. तर सगळं व्यवस्थित काम झालेलं आहे, ट्रायल पण मस्त झालेलं आहे, ब्रेकचं काम होतं आपलं ते सगळं झालेलं आहे. तर आपण थोडं सगळ्या डिटेल्स मध्ये तुम्हाला आता परत शोरूमला चाललोय मी, वर्कशॉपला. वर्कशॉपला गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो मित्र.
A few moments later.
तर मित्रांनो आपलं काय काय कामं झाले ते Servicing आणि काय काय झाले काय नाही, तर ते अजून तो जे आत आहे ते ते अजून थोडे बिझी आहे ती मेकॅनिक, सॉरी मला तोंडात नाव येणार नव्हतं.
मेकॅनिक.
तर मित्रांनो ते मेकॅनिक बिझी होते. तर इथले जे सर्व्हिस मॅनेजर, वर्क्स मॅनेजर त्यांनी सांगणार अश्विन सर. तर सर आपल्या गाडीला काय काय काम केलं सांगा बरं.
आता गणेश पाटील आपल्याकडे आले होते सर्व्हिसिंगला, त्यांच्या गाडीचं सगळं Servicing वगैरे करून घेतलेलं, ऑइल चेंज केले, ऑइल टाकलंय, ब्रेक ऑइल कमी होतं, ब्रेक ऑइल टाकून दिलं त्यांना. आणि त्याच्यामध्ये त्यांचे ब्रेक शू पण चेक करायचे होते, पण ब्रेक शू चेक केले आपण, पण नेक्स्ट Servicing पर्यंत त्यांचे ब्रेक शू चालू शकतात. आपण त्यांना नंतर सांगितलं सर्व्हिस करून नेक्स्ट टाइम चेंज करून घ्यावं लागेल. आणि गाडीची वॉशिंग वगैरे करून दिलेले आहे. अं, आता बाकीचं यांनाच विचारा कशी सर्व्हिस झाली काय.
अजून अजून रबर पण टाकले आपले, कुठले रबर टाकले ते?
बेलर रबर एक टाकलेले, टप रबर फाटले होते
हा, टोटल तीन रबर होते आपले, तिन्हीच्या तिन्ही फाटले होते, फक्त एक चांगले होते आणि ते खूप गरजेचं असतं, ते टाकावंच लागतं, तर ते आम्ही टाकून घेतलेलं आहे.
रबर.
तर Servicing इथलं एकदम एक नंबर असतंय. मी गाडी घेतलो दुसरीकडनं, पण Servicing इथंच येतो गेलं. तर इथले Servicing एकदम चांगला असतो आणि सर्व्हिस खूप चांगला देतात, सगळेजण व्यवस्थित मॅनेज करतात आणि आपल्याला कुठल्या गोष्टीचा लबाडपणा करत नाही. जे चालत असेल आपल्याला कुठले पार्ट तर ते चालतच असतं, चालू दे म्हणतात, लगेचच घालायला लावत नाही ते. तर खरंच घालायची गरज असेल तरच ते घालायला लावतात, ते पार्ट चेंज करायला लावतात, नाहीतर असं काही सांगत नाहीत की बाबा हा कोणी दुसरीकडे जावा, थोडी काय झाली तर लगेच चेंज करायला लावतात, पण इथं असं होत नाही. अशा पद्धतीनं आपलं झालेलं आहे. तर आता बघू इथून घरी जास तर आता एखादं भाडं घेत जायचं मित्रांनो, आता काय होतं बघू मग.
आणि आपलं showroom N T S T V S आहे, कोंढव्यामध्ये आहे. गंगाराम चौक चढला की कुमार पृथ्वीला जो रस्ता जातो त्या रस्त्यामध्ये आपण आतमध्ये जशी एंट्री मारली की तीन नंबरचा गेट आहे.
तुम्हाला इथं खाली दिसतंय पूर्ण, मी दाखवतो तुम्हाला, इथे दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती पूर्ण ऍड्रेस, नाव, त्यांचं पूर्ण ते बॅनर लावून देतो तुम्हाला एक तिथं, तर सगळं शेअर करतो.
ऍड्रेस लोकेशन तुम्हाला शेअर.
तर तो जे टीव्हीएस आहे ती टीव्हीएस रिक्षा वापरतात ते इथं बिंदास पुण्यातल्या आपले व्हिडिओ मुंबईपर्यंत जातात, साताऱ्यापर्यंत जातात आणि नाशिकला पण जातात, त्यांच्याही मेसेज येतो मला. पण फक्त हे व्हिडिओ आहे आणि इथं Servicing फक्त आपल्या पुण्यामधले इथे येऊ शकतात, पुणे पुणे पिंपरी चिंचवड कुठल्याही भागातले इथं येऊ शकतात तुम्ही. आणि एकदा येऊन नक्की भेट द्या आणि इथली सर्व्हिस चेक करून घ्या कसं होतंय काय नाही. तुम्ही शंभर टक्के सांगतो तुम्ही सॅटिस्फाय होणारच इथे येऊन. ठीक आहे मित्रांनो, चला आता आपण निघूयात, खूप उशीर झालाय. आपली गाडी त्या ठिकाणी थांबलेले द- दिसते, त्या ठिकाणी थांबलेले आहे. तर Servicing वॉशिंग वगैरे करून आ, आता आपली झालेली आहे, तर आपण निघणार आता. चला चला सर, धन्यवाद, तुम्ही खूप छान सर्व्हिस दिल्याबद्दल. तर मित्रांनो, घरी आलो आत्ता जस्ट. सगळं येतो, एक भाडं भेटलं होतं, एक भाडं घेऊन घरी आलो. घरी आलो, मध्ये ट्रॅफिक लागला. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचा आपलं स गाडीची Servicing झाली व्यवस्थितपणे. तर तुम्ही सगळं बघितलं. त्या ठिकाणी एकदा तुम्ही विजिट करा, पुण्यातला असेल तर, टी व्ही एस गाडी तुमच्याकडे असेल तर एकदा विजिट करा. सर्व्हिस तिथला खूप छान आहे आणि मस्त झाली आपली गाडी, एकदम टकाटक झालेली आहे. तर अं, आजचा होता असा व्लॉग. इथपर्यंत व्लॉग आपला व्हिडिओ ब बघितलात इथपर्यंत धन्यवाद मित्रांनो. तर इथपर्यंत आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, चला भेटू असंच एक नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला आधी पण सांगितलं, आत्ता पण सांगतो, नेक्स्ट ब्लॉग असणार आपला ऑटो क्लिकर कसं यूज करतात हे तुम्हाला मी पूर्णपणे त्याची सेटिंग कशी असते ते पूर्णपणे ते पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बा सांगणार आहे. तर आत्ताच ब्लॉग आपला असं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे बेल आयकॉन पण ऑन करून ठेवा, म्हणजे लगेच ते नोटिफिकेशन तुम्हाला येतो. ठीक आहे, चला बाय, गुड नाईट.